Bavdhan Khillar YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. नमस्कार काका.
नमस्ते. संभाजी केशव आनपट, राहणार अनपटवाडी बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा.
बरं, आता ही खरेदी आपण बघण्यासाठी गेली, कुठने केली, काय केली?
बगाडासाठी खरेदी, मला बैलांचा नाद आहे, मोठा छंद आहे.
बर.
मी बगाडासाठीच बैल आहे ना, माझ्याजवळ आता सहा महिने बैल नव्हता, मला झोप लागत नव्हती.
बर.
परंतु मी आता बगाडासाठी बैल मी दोन महिने झालं शोधून शोधून कटाळलो. सरशेवट मला कर्नाटकमध्ये हा बैल मिळाला. हा बैल एक मी बैल घेऊन आलोय. बैल गरीब आहे, बैल चांगला आहे, कामाला बिमाला व्यवस्थित आहे. लहान मुलापेक्षा जास्त त्याच्यावर लक्ष देणार, त्याला जपणार, सांभाळणार. बावधनच्या बगाडाचा रथ चांगला कसा वडील याची काळजी घेणार आणि त्याला चांगला सांभाळणार.
हा. बरं, आता इतके दिवस आपल्याला बैल भेटत नव्हतं, त्याचं कारण काय?
कारण एकच की मला मनसोक्त मापाचा बैल मिळत नव्हता. माप म्हणजे असं की बाबा उंच, देखना, लांब लचक, पल्ल्याचं जनावर पाळायची किंवा मोठं जनावर पाळायची हौस मौज आहे.
हम्म.
आणि खास रथासाठी शेतीचं काम करू न करू त्याच्याबद्दल वाद नाही, पण खास बावधनच्या बगाडाच्या रथासाठी बैल हा मी घेऊन येतो आणि मी त्याच्यासाठी बैल अशा पद्धतीने सांभाळतो. ही मला मोठी म्हणजे पहिल्यापासून आहे ना नाथसाहेबाची आशा आहे आणि माझा नवस असल्या कारणानं मला एक आशा मोठी आहे की माझा हातपाय जोपर्यंत चालले तोपर्यंत माझ्या हातनं हा नाथसाहेबांचा नवस पूर्ण व्हावा, ही आशा मला मोठी आहे.
बर.
आणि मी त्या आशेपायी मी चांगली चांगली दीड दीड दोन दोन लाखापर्यंतची बैल आणून बैल सांभाळतो आणि त्यांचं माझं बी समाधान करतो आणि त्यांना बी मी कधी नाराज करत नाही. खायला प्यायला घालून भरपूर चांगल्या पद्धतीने मी सांभाळत असतो.
बरं, आता तुमच्या आयुष्यात लय बैल झाली, त्यातला एखादी नामांकित असं लय बैल तुमच्या स्मरणात राहिलेला आहे, त्याचं एखादा आम्हाला सांगा, त्यानं बैलानं लय काम केलं किंवा त्याची आठवण येते एखादा बैल बघितला की असं.
माझजवळ बघा बैल अशा पद्धतीनं होता की आमच्या बावधन गावामध्ये सुद्धा एवढा मोठा बैल कुणाकडेही नव्हता.
हम्म.
अशा पद्धतीने लांब लचक उंच पुरा असा मोठा बैल माझजवळ होता. एक पाच सहा वर्षाचा बडा होता.
बर.
मी कर्नाटकमधनच ते बैल आणला होता. आणला होता मला पुणेवाल्यांनी अं, काहीतरी दीड लाख रुपये रोख देतो म्हणले, पण बैल देतोच का म्हणून मागं लागली होती. पण मी पैशाची अशी न आशा न करता न बाळगता माझी एकच अपेक्षा आहे की आज हे दीड लाखाला मागतायत, मग आपण का बैल द्या, आपल्याला पैसा न पैशासाठी बैल विकायचा का?
बर.
आपल्याला अशा पैशाची नाही, आपल्याला फक्त देवाचा रथ चांगल्या पद्धतीनं वाढावा, आपलं समाधान व्हावं, ह्याच्यासाठी त्या पद्धतीनं मी आज रोजी बैल अशा पद्धतीनं सांभाळतो आणि पाळायची माझी इच्छा आहे. तोच बैल दीड लाखाला पुनवाल्याने मला मागितला होता, सत्तर हजाराला बैल मी आणला होता. तोच बैल काही दिवसानंतर पुनवाले आले, त्याने बघितल्यानंतर दीड लाख रुपये रोख कॅश देतो म्हणली, बैल देताय का? तर मी नाही म्हणून सांगितलं. नाही म्हणून सांगितल्यानंतर ते म्हणले पैसे वाढवून पाहिजेत का? तर मी त्यांना मी सांगितलं की मला पैशासाठी बैल द्यायचा घ्यायचा नाही, फक्त मला बी नाद आहे, छंद आहे, ह्या हिशोबानं म्हणलं मी बैल आणतो, बैल त्या पद्धतीनं सांभाळतो. आणि तोच बैल माझ्या बसणं एक बघा वर्ष झालं असाच बेंद्राच्या डांबाला लहान मुलांना फटाकडा वाजवला आणि फटाकड्याला बैल बुजला आणि दोन माणसं घेऊन तो पळत होता आणि पळता पळता त्याचा उजवा पाय ह्या इलेक्ट्रिकच्या लाईटीच्या खांबाच्या बिचकीमध्ये अडकला आणि गुडघा आणि उंदरनखी ह्याच्यामध्ये तुकडा पडला.
हम्म.
तर तुकडा पडल्यानंतर तो बैल मोडला पायात. पायात मोडल्यानंतर त्या बैलाचा हाल व्हायला लागला. हाल व्हायला लागल्यानंतर मी त्या बैलाला डॉक्टरांना बोलवून इंजेक्शन देऊन बैल मारला. मी दोन दिवस अन्न खाल्लं नाही, मला दोन तीन चार दिवस मला चैन पडत नव्हतं. असा बैलावर बी माझा जीव होता, पण एवढी मोठं माझं त्यावेळेला नुकसान झालं तरी सुद्धा मी भिलो नाही. पण मला बैलाचा ना छंद असल्या कारणानं मी बैल अशा पद्धतीनं आणतो आणि मी अशा पद्धतीनं जीवापाड मी बैल बी सांभाळतो.
बरं, आता तुम्ही दरवर्षी खानसा धरता. एक काम मी लहानपणापासून बघतोय तुम्हाला.
हा, हो,
आता माझं वय जवळजवळ पस्तीस वर्षे, मला कळायला लागले दहा पंधरा वर्षांनी आपण सर्व्हिस बोर गाड्यात खेळतो.
बरोबर आहे. हो,
खानसा तुम्ही कधी बसणं धरायला लागला? आता तुमचं बी खानसा मी डोळ्याने बघितलंय, एकट्यानं चार चार वेळा खानसा तुम्ही धरलाय.
मी मला ह्या बगडाचा खानसा धरायचा धरण्यासाठी आमच्या गावातली म्हातारी माणसं व्यंकट गंगाराम आनपट आणि म्हातकरवाडीचे नामदेव झांजुर्णे ह्या दोन माणसांनी मला हाताला धरून बगाडात मध्ये बैलांचा खानसा गाडायचा कसा धरायचा हे त्या दोन माणसांनी मला शिकवलं.
हम्म. बर. हा.
आणि ते मला वेड लागल्यानंतर मी शेवटपर्यंत आज रोजी माझं त्रेसष्ट वर्षाचं वय आहे तरी सुद्धा मला अजूनही खुमखुमी आहे किंवा माझी अजूनही अपेक्षा अशी असते की काय ना मी खानसा धरू शकतो आणि धरण्याची माझी इच्छा बी असते. तर मला ह्या दोन माणसांनी आजपर्यंत का नाही अशा पद्धतीनं शिक्षण दिलं आणि मी हौसन खानसा धरतो. मी खानसा धरायला मी एकटाच असतो आणि जेवढा एकटा माणूस असेल, माझ्या जोडीला माणूस नसेल तेवढं मी सुटसुटीत असतो. झुंपलेला बैल शेजारचा असतो तो सुटसुटीत असतो.
आणि तेवढी मला परमेश्वरानं ताकद पण दिली आणि त्या हिशोबानं मी वागत बी असतो. आणि मी वैयक्तिक मला एकट्याला खानसा धरायला मला आवडतं.
बरं, आता खानसा धरत असताना काय काळजी घे घेता तुम्ही किंवा काय पोरांना आता नवीन शिकणाऱ्या पोरांना काय काळजी घेता तुम्ही?
खानसा धरताना एकच काळजी काळजी घ्यायची, बांधातनं ऊसाच्या सऱ्यातनं ह्याच्यातनं ज्या वेळेला ग- गाडा जातो त्यावेळेला झोलं बसतात, बैलाचा हाल होतात.
हा.
त्यावेळेला आपण बी त्या झोलं सांभाळत, झोलं सांभाळायचं म्हणजे काय की झोला खालनावरून हात देऊन झुंपणीला हात द्यायचा.
हं.
समजा गाडा वर जात असेल तर झुंपणीला आपण हात देऊन लोंबकळत गाडा वर जाऊन द्यायचा नाही, जनावराला फास लागून द्यायचा नाही, एवढी काळजी घ्यायची. आणि जर का समजा जर गाडाच आटपत नसेल किंवा उलाळ येत असेल तर बैल टाकू नाही म्हणून मग दोन्ही माणसांना पलीकडच्या अलीकडच्या माणसाला सावध करायचं आणि बैल सोडून द्यायची, म्हणजे बैलांना बी त्रास होत नाही, तकलीफ होत नाही. अशा पद्धतीनं खानसा सावधगिरी बाळगून अशा पद्धतीनं धरायचा आणि करायची ही पद्धत आहे आणि तशा पद्धतीनं करत असतो.
आता गाडा खेळत असताना सर्वात अं, असा स्मरणात क्षण म्हणजे बगाडातला की लय भारी खानसा धरला त्यावेळेस, असा एखादा बैलाचा खानसा धरलेला तुम्ही सांगा, म्हणजे ह्या जवळजवळ आता तुमच्या साठ पासष्ट पंच्याहत्तर वर्षामध्ये.
हे ऐक्य प्रेसवाले आहेत ना, ते बगाडाच्या टायमाला ते जे पेपर जे देतात वाटतात, मला माहित नव्हतं हे.
बर, हा. बर.
तर त्या यात्रेत मध्ये यात्रेच्या टायमाला त्यांनी फोटो काढले होते, पेपर काढले होते. तर त्या पेपरमध्ये का नाही माझा फोटो आला होता खानसा धरला.
आम्ही तेच बघतो.
मला हे माहित नव्हतं की मी इथं आहे म्हणून, पण मलाच आपल्याच गावातल्या लोकांनी चौघा पाच जणांना सांगितलं, म्हणलं काय नशीब आहे तिच्या आयला पेपरला फोटो आहे, पेपरला फोटो आहे. मी म्हणायचो काय जे आयला हे टिंगल करतात, मी असं काय केलंय की पेपरला फोटो आहे. तेव्हा मला त्या माणसांनी मला फोटो दाखवला, बगाडाचा फोटो दाखवला, खानसा धरलेला फोटो दाखवला आणि मला बी एवढं समाधान वाटलं की काय नाही की बाबा मा- माझा आज फोटो तिथं छापून आला आणि मला हा चान्स खानसा धरायचा मिळाला. मला माहित नसताना मला ह्यांनी सांगितलं की तुझा फोटो आहे म्हणून. मी खुश आहे, मी नाराज नाही. आणि मला अजूनही माझं पासष्ट वर्षाचं वय आहे तरी सुद्धा मला अजूनही उत्सुकता आहे की खानसा धरण्याची.
बरं, आता शेवटचा खानसा कधी धरलेला तुम्ही?
शेवटचं म्हणजे अजूनही धरू शकतो, पण आता काय झालंय की आता दोन तीन वर्ष झालं माझं घोडी असती, त्यामुळं देवासाठी म्हणून घोड्यावर बसून आपण बैलांच्या अं, बगाडातल्या बैलांच्या बसून पुढं घोड्यावरती आपलं चालत असतो.
होय. हा. पुढं.
नाथसाहेबाचाच तो रथ आहे, नाथसाहेबाचेच घोडं आहे म्हणून आपलं तेवढी सेवा आ- आशेनं आस्थेनं करतो.
बर, चालतंय. आम्हाला माहिती दिल्याबद्दल, आपल्या बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल आभारी आहो आणि असंच सहकार्य राहू द्या. धन्यवाद, आभारी.
आभारी आहे. नमस्ते.